मित्रांनो नमस्कार. तुमच्यापैकी बऱ्याच मुलांनी विचारलं आहे की स्कोअर कसा काउंट करायचा, त्याच्यासाठी आपण हा छोटासा व्हिडिओ बनवला आहे. सुरुवात करूया आपण पहिल्या पेपरपासून. तर समजा या पहिल्या कॉलममध्ये एकूण शंभर प्रश्न आहेत, पेपरमध्ये पेपर वनमध्ये एकूण शंभर प्रश्न आहेत. त्यापैकी तुमचे स्किप केलेले अटेम्प्ट्स, ज्या प्रश्नांची तुम्ही उत्तरं दिली नाहीत ते समजा एकूण पंधरा आहेत आणि तुमचे तेवीस प्रश्नांची उत्तरं आन्सर कीप्रमाणे समजा चुकलेली आहेत, बरोबर. तर मग ही जी चुकलेली उत्तरं आहेत त्याला पेनल्टी लागेल आणि ती पेनल्टी आहे वन थर्ड, म्हणून तेवीसला तुम्हाला तीनने भागावं लागेल. पूर्णांक तेवीसला तीनने भागल्यानंतर सात येतो, बरोबर आहे. पुढचं उत्तर पॉईंटमध्ये येतं, तर ते तुम्ही सोडून द्या, फक्त सात एवढीच पेनल्टी पकडा. आता आपल्याला सबट्रॅक्शन करायचं आहे शंभरमधून, तर शंभरमधनं तुम्ही काय काय वजा करणार, कॉलम बी, कॉलम सी आणि कॉलम डीची टोटल. तर तेवीस आणि सात तीस आणि पंधरा पंचेचाळीस, टोटल किती आले सबट्रॅक्शनसाठी पंचेचाळीस. ती या शंभरमधनं वजा करा, शंभर वजा पंचेचाळीस पंचावन्न. आता पेपर वनमध्ये एका प्रश्नाला दोन मार्क्स आहेत, म्हणून या पंचावन्नला बॅलन्स आहे याला दोनने मल्टिप्लाय करा, तुमचं उत्तर किती येईल एकशे दहा. तर तुमचा स्कोअर किती आला पेपर वनमध्ये एकशे दहा. ठीक आहे, आता आपण पेपर टूकडे वळूया. पेपर टू हा सी सॅटचा आहे. एकूण ऐंशी प्रश्न आहेत, त्या ऐंशीपैकी पाच प्रश्न डिसिशन मेकिंगचे आहेत. तर सुरुवातीला आपण काय करूया, त्या ऐंशीपैकी पाच जे डिसिशन मेकिंगचे प्रश्न आहेत ते बाजूला काढूया. त्यामुळे आपल्याकडे नेट बॅलन्स किती उरला पंच्याहत्तर. पंच्याहत्तरमधनं समजा तुम्ही दहा प्रश्नांची उत्तरं दिलेली नाही आहेत, अटेम्प्ट स्किप केलेले आहेत आणि तुमची उत्तरं जी आहेत ती चुकलेली आहेत समजा सोळा, तर मग याला पण पेनल्टी वन थर्ड आहे, म्हणून सोळाला आपण तीनने भागूया. जवळचा पूर्णांक कुठला येतो पाच. मग आता तुमची वजावट किती होणार आहे, सोळा आणि पाच एकवीस आणि दहा एकतीस. पंच्याहत्तरमधून एकतीस गेले, उरले किती चौवेचाळीस. आता सी सॅटमध्ये एकूण ऐंशी प्रश्न असतात आणि दोनशे मार्क्स असतात. याचा अर्थ तुम्हाला प्रत्येक प्रश्नासाठी अडीच मार्क असतो, म्हणून हे जे उरलेले प्रश्न आहेत चौवेचाळीस बरोबर उत्तरं, त्याला तुम्ही अडीचने मल्टिप्लाय करा टू पॉईंट फाईव्हने, तुमचं उत्तर येईल एकशे दहा. आता आपण डिसिशन मेकिंग स्किप केलं होतं हे कॅल्क्युलेशन करत असताना. समजा तुम्हाला डिसिशन मेकिंगच्या त्या पाच प्रश्नामध्ये एकूण साडेदहा मार्क्स आहेत, तर हे साडेदहा मार्क्स या स्कोअरमध्ये तुम्ही ॲड करा पूर्वीच्या एकशे दहामध्ये, आणि एकशे दहा प्लस दहा पॉईंट पाच एकशे वीस पॉईंट पाच. तर मग तुमची आता ग्रँड टोटल किती येईल पेपर वन प्लस पेपर टू एकशे दहा प्लस एकशे दहा पॉईंट पाच, तुमची ग्रँड टोटल किती आली? दोनशे वीस पॉईंट पाच. ठीक आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला Score Calculation करावं लागेल. आणि बऱ्याचशा मुलांनी कमेंट शेअर केलेल्या आहेत. एकशे साठपेक्षा जास्त स्कोर असणारी मुलं, मला वाटतं त्यांचा स्कोर बऱ्यापैकी सेफ असेल. ठीक आहे, तर आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.